बाबा वय झाल्याने तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालायचे. ते जिथं जिथं भिंतीला हात लावत त्या ठिकाणाचा भिंतीचा रंग पुसट व मळकट होई. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत होतं म्हणून कोण जाणे त्यांनी डोक्याला कोणतं तरी तेल लावलं होतं. त्याच तेलकट हाताने भिंतीला धरून चालल्याने हाताचे ठसे भिंतीवर उमटले. ते पाहून बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं कुणास ठाऊक, मी तडक बाबांच्या रूममध्ये जाऊन म्हणालो, बाबा भिंतीला हात न लावता चाला ना जरा, तुमचे हात लागून त्या किती घाण होतात. माझा आवाज जरा उंच झाल्यासारखं मला वाटलं. 80 वर्षाचे बाबा एखादा लहान मुलगा चूक झाली असता जसा चेहरा करतो तसा करून मान खाली घालून गप्प बसले. छे, हे मी काय केले, असं करायला नको होतं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले. त्यांनी भिंतीला धरून चालणं सोडून दिलं. पुढे 4 दिवसांनी ते असेच चालत असता तोल जाऊन पडले. त्यांनी अंथरूण धरले. पुढे 2 दिवसांनी त्यांनी इहलोक यात्रा संपवली. भिंतीवरचे हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राही. दिवस उलटत राहिले. माझ्या बायकोला घर रंगून घ्यावे वाटू लागले. पेंटर आले सुद्धा. माझा मुलगा जितूला आजोबा म्हणजे प्राणप्रिय. भिंती रंगवताना आजोबांच्या हाताच्या ठशाचा सोडून भिंत रंगवण्याचा हट्टच धरला त्याने. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले, सर काही काळजी करू नका, ठशाच्या भोवती गोल करून छान डिझाईन करून देतो, तुम्हालाही ते आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे काही चालले नाही. पेंटरने ठसे व्यवस्थित ठेवून भोवतीनं सुंदर डिझाईन करून दिले. पेंटरची आयडिया घरातील आणि घरी येणाऱ्या पाहुणे मित्रमंडळींना खूपच आवडली. आमच्या कल्पनेची खूप स्तुती केली जाऊ लागली. आता पुढे जेव्हा भिंती रंगवण्याचे काम होत गेले तेव्हा त्या हाताच्या ठशांभोवती डिझाईन बनवले जाऊ लागले. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे करत राहिलो तरी आमचं समाधान होईल. दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत चालले. मुलगा मोठा होऊन त्याचं लग्न झालं तसा मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोहोचलो. बाबांच्या एवढा नसलो तरी 70ला येऊ लागलो. मलाही तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालावंसं वाटू लागलं. तो मला आठवू लागलं की ते चिडून बोललो होतो बाबांना, म्हणून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवून चालू लागलो. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असताना थोडंसं तोल गेल्यासारखं वाटलं आणि आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या मिठीमध्ये असल्यास जाणवलं. अहो बाबा, बाहेर येताना भिंतीला धरून यायचं, आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचला. मुलाचं वाक्य कानावर पडलं. मी जितूच्या तोंडाकडे पाहत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती पण राग नव्हता. जवळच्या भिंतीवर मला माझ्या बाबांचे हात दिसले. माझ्या डोळ्यापुढे बाबांचं चित्र उभं राहिलं. त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असे वाटू लागले. आपोआप डोळ्यात पाणी साचले. तेवढ्यात 8 वर्षाची नात धावत आली. आजोबा आजोबा तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधील सोफ्यावर बसलो असता नातीने आपलं ड्रॉइंग बुक दाखवत, आजोबा आज क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली, मला फर्स्ट प्राईज मिळालं असे म्हणाली. हो का, अरे वा, दाखव बघू कोणतं ड्रॉइंग आहे म्हटल्यावर तिने ड्रॉइंग पेज उघडलं, दाखवलं. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र आहे तसं काढून भोवतीनं सुंदर नक्षी काढली होती आणि म्हणाली, टीचरने हे काय आहे म्हणून विचारलं. मी सांगितलं.
माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचे चित्र आहे आमच्या घराच्या भिंतीवर. हे चित्र कायमच कोरून ठेवले. टीचर म्हणाल्या, मुले लहान असताना भिंतीवर रेघोट्या हातापायाचे चित्र काढत राहतात. मुलांच्या आईबाबांना त्याचं कौतुक वाटतं. त्यामुळे मुलांवर त्यांचंही प्रेम वाढत राहतं. टीचर आणखीन म्हणाल्या, आपण पण वयस्कर आई वडील, आजी आजोबावर असेच प्रेम करायला पाहिजे. त्यांनी व्हेरी गुड श्रिया म्हणून माझं कौतुक केलं. श्रिया आमची नात गोड गोड बोलत राहिली. तेव्हा माझ्या नातीपुढे मी किती लहान आहे असं वाटू लागलं. मी माझ्या रूममध्ये आलो, दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटोपुढे येऊन क्षमा करा बाबा असे म्हणत मन हलकं होईपर्यंत रडत बाबांची क्षमा मागत राहिलो. आई बापांना.